नमस्कार मित्रांनो, आज मी दारावे गाव या ठिकाणी स्वयंभू तीर्थ क्षेत्र श्री नागनाथ शिव मंदिर दारावे गाव या ठिकाणी आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे मंदिर तुम्ही बघत असत आहात की शिव नागनाथ मंदिर खूप छान असा हा मंदिराचा परिसर. स्वयंभू तीर्थक्षेत्र श्री नागनाथ शिव मंदिर दारावे गाव, खूप छान असे हे मंदिर. या मंदिरावरचा कळस तुम्ही बघतच आहात. नक्कीच आपण या ठिकाणी या आणि स्वयंभू श्री नागनाथ शिव मंदिर या ठिकाणी शंकर भगवानचा दर्शन घ्या आणि खूप छान बघण्यासारखं या परिसरमध्ये आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊन श्री नागनाथ शिव मंदिर दारावे गाव या ठिकाणी दर्शनाला या. आणि या मंदिराच्याच बाजूलाच लागून इथे तलाव आहे. तुम्ही बघू शकता हा तलाव, श्री नागेश्वर तलाव असं या तलावाचं नाव आहे.